नमस्कार सर्वांना, welcome to the blog The Bhosale family and Naija.
नमस्कार सर्वांना, welcome to the vlog in Naija.
तुमचं सहर्ष स्वागत करत. तर अं, आज एक अं, आनंदाची बातमी आहे. काय आहे कोमल आनंदाची बातमी, सांग बरं.
आज आमचं पार्सल आलंय पुण्यावरून, इंडियातून, पुण्याहून. तर माझी एक छान आवडीची गोष्ट आली आहे पुण्यातून. तर माझ्या भाच्यांनी माझ्या मैत्रिणीला, जिचं नाव कोमल आहे, तर तिच्या हा सेम नेम आहे माझ्या मैत्रिणीचं, तर ती माझी फ्रेंड आहे, तिचे मिस्टर गेले होते पुण्याला.
सेम नेम.
तर माझ्या भाच्यांनी अथर्व, वैष्णवी, भाग्यश्री आणि धनश्री आणि माझ्या नणंदेची मुलं आहेत ही बेबी ताईंची, तर त्यांनी दीड दोन किलोपर्यंत सामान असं अरेंज करून दिलं होतं मला. पॅक करून माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांना पोचवलं होतं पिंपरी चिंचवडमध्ये. आणि मग माझं सामान आलेलं आहे, तीन चार गोष्टी आहेत ह्या. तर मी खूपच खुश आहे, कारण एक गोष्ट तर खूपच आवडीची आहे माझ्या.
अच्छा, तर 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 मग अं, आता पार्सल ओपन करायचं आपण.
हा हा पार्सल ओपन करूया.
इंडियावरून आलेलं पार्सल ओपन करूया आपण. तर काय काय आहे त्याच्यामध्ये पाहूया.
हा, तर पहिली गोष्ट आहे माझ्या आवडीची ही. मी खूप वेट करत होते या गोष्टीचा. तर पुण्याहून माझ्यासाठी खारी आलेली आहे आणि ती पण संतोष बेकरीची, फेमस पुण्यातली संतोष बेकरीची खारी. बघा, एवढा डब्बा भरून माझ्याकडे आलेली आहे. आणि मी चहा खारी खूप पसंत करते खायला, मला खूप आवडते खायला. कारण जेव्हा मी प्रेग्नेंट होती आधीच्या वेळेस, तेव्हा पण मी इतका चहा खारी खाल्लंय आणि माझी आवडीची गोष्ट आहे, खूपच आवडते मला चहा खारी खायला. आणि सध्या थोडंसं पावास पावसाचं वातावरण आहे, ड्रिझलिंग होत असतं सध्याच्या वातावरणात. आणि आता मी चहा खारी एन्जॉय करणार, मी तुम्हाला दाखवते आता. मस्त पॅक करून दिले पोरांनी. डब्बा थोडासा बघा, हा हे बघा फुटलेला आहे इथे, पण हे होतच कारण लगेजमध्ये जरी आपण कितीही व्यवस्थित ठेवलं तरी एकावर एक लगेजेस असतात आणि ते पण बावीस वीस तीस वीस ते बावीस तेवीस किलोच्या पर्यंत अशा, आणि त्या एवढ्या चिंबून जातात की सामान आतलं की तुटतं फुटतं, थोडंसं केअरफुलीच आणावं लागतं.
फुटलेलं आहे. हे बघा.
तर थोडा वेळ घेतली मी. बघा साईडने पण बरोबर सेलो टेप लावलेले होते. आणि बघा, ही माझी पुण्यातील प्रसिद्ध संतोष बेकरीची खारी नायजेरियात पोचली आहे, वेस्ट आफ्रिकेला. बघा काय मस्त वाटते तिथे, एकदम गरम छान अशी ही खारी भेटते, फ्रेशच असते नेहमी. आणि इथपर्यंत आलेली आहे बघा, पूर्ण अशी फुल खारी आहे ही. आणि फुलखारी म्हणतात या खारीला. आणि थोडीशी तुपट आणि क्रिस्पी अशी असते, छान. बघा, एक तोडून दाखवते, चहासोबत पण खाऊन दाखवते तुम्हाला. खूप लेयर्सनी भरलेली बघा, खूप छान असते ही खारी. तर ही खारी माझ्यापर्यंत आली आहे, त्यासाठी माझ्या भाचे कंपनींना धन्यवाद. माझ्या मैत्रिणीला कोमलला पण खूप सारा thank you. आणि खरंच खूप आनंद होतोय की आवडीची गोष्ट आली माझी इथे.
हम्म.
आता नेक्स्ट आता नेक्स्ट सांगते मी तुम्हाला, ती माझ्या मुलाला आवडते चीज.
अजून काय काय आलंय?
तर अमूलचं चीज क्यूब्स इथे भेटत नाही नायजेरियात, लागोसमध्ये कोणत्याही स्टोअरमध्ये तुम्हाला चीज क्यूब अमूलचे भेटणार नाही. आणि त्याची टेस्टच खूप औरच असते, कारण एवढी टेस्टी असते ना. तर आम्ही अमूलचं चीज क्यूब्स पण मागवलं होतं, त्यांना सांगितलं होतं पोरांना. आणि बघा हे पण छान पॅक करून अमूलचं चीज क्यूब्स घरापर्यंत पोचलं आहे. हे आधीचसाठी, त्याला पराठामध्ये किंवा सँडविचेसमध्ये खूप आवडतं अमूलचं चीज, तर आधीचसाठी हे अमूल चीज आलेलं आहे. आता ही तिसरी गोष्ट आहे जी आहे मेहंदी. मेहंदी लावतो आम्ही केसांना, तर ती मेहंदी आलेली आहे. आता ओपन करते मी. आता मेहंदीचे पॅकेट्स मी साईडला ठेवून घेतलेत आणि हे सरप्राईज आहे माझ्यासाठी. तर माझ्या भाच्यांनी ते छान असे इयरिंग्स पाठवलेत बघा, एवढे छान आहे, एकदम चेरी आहे, तर मस्त वाटते, व्हाईट चेरी जशी की छान इयरिंग्स आहे बघा, हे मोतीचे आहेत. आणि हे सरप्राईज आहे माझ्यासाठी, खूप छान घेतले मुलींनी आणि खूप आवडले मला. Thank you Vaishnavi, Bhagyashree, बेबीताई, खूप मस्त दिले तुम्ही. तर अशा ह्या वस्तू आमची हॅपीनेस म्हणता येईल ह्या गोष्टींमध्ये आहे, तर खूप छान वाटतं. तर ह्या सर्व वस्तू बघा पुण्यातून आल्यात खास आमच्यासाठी. तर सूर्य मावळतीला गेलाय आणि मी चहा बनवायला ठेवलाय गॅसवर. आमचा खारीचा डब्बा आहे सुभाषच्या बाजूला. आता आम्ही दोघे खारी आणि चहा एन्जॉय करणार आहे. आमचा चहा आलेला आहे, खाली ठेवा बेंचवर.
ए, चहाला जास्तच आहे.
तुम्ही पित नाही ना, खारीसाठी लागणार तुम्हाला.
हम्म. आणि जे अं, चहामधलं दूध आहे ना, बघ कसं तुपट तुपट दिसतं मस्त, जे आपल्याला मिळालेलं आहे ते छान आहे.
हो, इथं एक मिल्कमॅन येतो दूधवाला, तर त्याचं दूध मस्त आहे चहासाठी, चहा छान बनतो.
हम्म.
तर सुभाष घ्या एक खारी, टेस्ट करून सांगा मला.
ही खारी आहे.
हम्म.
चहात आता डुबवतो मस्त याला, जसं इंडियाचं मस्त आहे ते. गरम आहे. संतोष बेकरी जय हो.
मस्त.
हम्म. मस्त.
ॲक्च्युली खूप फ्लेकी आणि गरम देतात ते मस्त.
सुपर. हम्म. हम्म.
तर हे आम्ही ओव्हनमध्ये नेक्स्ट टाइम क्रिस्पी करू आणि लेयर्स पण छान असतात त्याचे.
हम्म. आणि
हो,
खूप छान आहे.
खूप छान आहे खारी, खरंच खूप छान असते. आता मी पण खाऊन घेते.
हम्म. वा, बेत मस्त जमलाय. बेत कसा जमलाय? झकास.
झकास. वाव,
वा.
सुभाषला बघून मला पण खायची इच्छा होती. आणि वातावरण बघा झकास.
हम्म. मस्त आहे.
आता माझी खारी आणि हा चहा. हम्म, कांट एक्सप्लेन, एवढी मस्त लागते, खूप मस्त आहे. बघा, मज्जा आली, तृप्त वाटतंय खाऊन, तृप्त झाले मी खरंच,
तृप्तच, आत्मा तृप्त झाला.
आत्मा तृप्त झाला. खूप छान, खूपच छान.
छान ना? इंडियाची जी आठवण होती ती खारीमुळं थोडीशी भागलेली आहे आणि राहिलेली अजून काही आठवणी आहेत.
हम्म. पुण्याची आठवण येत होती, पण या वस्तू आल्यात ना तर बरं वाटतंय मनाला आता.
करेक्ट. कारण की आपले अमूल चीज क्यूब्स पण संपलेच होते आणि आदिशला चीज पराठा खाण्याची तीव्र इच्छा असते.
छान आहे. हम्म.
एव्हरी संडे तो तुला सांगत असतो चीज पराठा कर, अमूल चीज पराठा.
हम्म.
खारी.
खूप छान आहे. आता हे पंधरा दिवस आम्ही ही खारी चालू, म्हणजे थोडं थोडं एन्जॉय करत दिवस पुढे ढकलला जातील.
हम्म.
पण पुण्यात गेलो आहेच मज्जा करायचीच आहे. तर आता बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉग मध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you, thank you for watching. Bye.